बायपास असलेल्या शहरातील महापालिकांनी राज्यमार्ग हस्तांतरित करण्याची मागणी केल्यास राज्य शासन दोन हजार एकच्या निर्णयानुसार त्यास मंजुरी देईल, अशी माहिती उत्पादन शुल्क मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. दारू दुकाने सुरू होण्यासाठी असे ठराव राज्यातून येत असून त्यावर नियमानुसार निर्णय घेण्याची सरकारची भूमिका असल्याचंही त्यांनी म्हटलंय.
सुप्रीम कोर्टामध्ये मोठ्या प्रमाणावर हे झालं, पाचशे मीटरचा कायदा आला, सुप्रीम कोर्टाचा निकाल आला, ग्रामीण भागात दोनशे वीसचा आला. यामध्ये असं आहे की शहराच्या आतमधून जेव्हा रस्ता जातो तो रस्ता स्पीड लिमिट कमी होतो वीस पंचवीसची. आणि आपण दोन हजार एकला शासनाने निर्णय घेतला, आजचा निर्णय नाही आहे. दोन हजार एकला गव्हर्नमेंटने काय म्हटलं होतं की ज्या गावाला बायपास झाला असेल आणि जड वाहतूक ही त्या गावाच्या शहराच्या बाहेरून केली असेल, वर केली असेल, तर त्या गावातले आतमधले रस्ते हे अवर्गीकृत करा, डिनोटिफाईड करा आणि त्या महानगरपालिका नगरपालिकेला हस्तांतर करून टाका. कारण तो रस्ता जो आहे गावातला महानगरपालिका झाडूझुडू करतं, त्याला झाडं ते लावतं, एलईडी लाईट ते लावतात, सर्व ते त्या ठिकाणी मेंटेन करतात. मग असं म्हटलं होतं दोन हजार एक मध्ये की त्याला डिनोटिफाईड करू शकतो आपण किंवा डिनोटिफाईड करून टाका, पण दोन हजार एक पासून ते काही झालं नाही. आणि आता काही महानगरपालिकेचे प्रस्ताव येत आहे की बाबा आमच्या गावाला रिरोड झाला आहे त्यामुळे आतमधला रस्ता डिनोटिफाईड करा, तर तसे आम्ही डिनोटिफाईड करतो आहे. अजून काही सरसकट डिनोटिफाईड केले नाही आहे. पण हेही गोष्ट खरी आहे की आता जेव्हा वैध धंदे बंद होतात तेव्हा अवैध धंदे सुरू होतात, आणि जेव्हा वैध धंदा बंद झाला, वैध वाईन शॉप बंद झाले, वैध शेवटी दारू पिण्याकरता घटनेने कोणाला नाही म्हटलं नाहीये, दारू पिण्यानंतरची कृती ही त्या ठिकाणी चुकीची आहे. वैध दारू पिण्यासाठी कोणाला मनाई त्या ठिकाणी करता येत नाही, घटनेमध्ये तरतुदी नाही आहे. पण त्या ठिकाणी प्रश्न असा आहे की अवैध व्यवसायाच्या विरुद्ध ही लढाई आहे, ही अवैध धंद्याच्या विरुद्ध लढाई आहे. आपलं जे म्हणणं आहे की जर अहमदनगर नगरपालिका किंवा महानगरपालिकेने जर म्हटलं की या शहराला बायपास झाले, आतमध्ये रस्ते डिनोटिफाईड करा, तर आम्हाला शासनाने निर्णय घ्यावा लागेल. या अहमदनगर शहराला आता बायपास झाला आहे, याची जड वाहतूक ही बायपास झाली आहे, तर दोन हजार एकच्या शासन निर्णयाप्रमाणे ते रस्ते डिनोटिफाईड करता येतील.